या आठवड्यात राज्यात कसा राहणार पाऊस? कुठे जोरदार तर कुठे पावसाची उघडीप? काय सांगतोय ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांचा अंदाज. या आठवड्यात राज्यातील सर्व जिल्ह्यात हलका ते मध्यम पावसाचा अंदाज ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांच्याकडून वर्तवण्यात आलाय. अखेर बऱ्याच दिवसानंतर मान्सूनने संपूर्ण देश व्यापल्याचे आज भारतीय हवामान विभागाकडून दुपारी जाहीर करण्यात आलंय. महाराष्ट्रभर आठवडाभर एक हजार दोन हेक्टापास्कल इतका हवेचा कमी दाब राहील. मात्र आठवडा अखेरीस शुक्रवारी व शनिवारी तो एक हजार हेक्टापास्कल इतका कमी होणं शक्य आहे. एकंदर या हवामानामुळे राज्यात पावसाची वाढ होण्याची शक्यता डॉक्टर रामचंद्र साबळे यांच्याकडून वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यात पावसाचं प्रमाण या आठवड्यात कमी राहण्याची शक्यता आहे. पावसाचं प्रमाण काही दिवशी जास्त राहू शकतं. पाच आणि सहा तारखेला राज्यातील पावसाचा जोर वाढणार असल्याचं साबळे यांच्याकडून वर्तवण्यात आलंय. तसेच महाराष्ट्रातील कमाल तापमान अठ्ठावीस ते एकतीस अंश सेल्सिअस पर्यंत आणि किमान तापमान बावीस ते चोवीस अंश सेल्सिअस पर्यंत घसरलंय. वाऱ्याची दिशा नैऋत्यकडून राहील आणि वाऱ्याचा वेग कोकणात चौदा ते तेवीस किलोमीटर प्रति ताशी, उत्तर महाराष्ट्रात चोवीस ते अठ्ठावीस किलोमीटर प्रति ताशी आणि मराठवाड्यात धाराशिव, लातूर, बीड या भागात बत्तीस किलोमीटर प्रति ताशी राहण्याची शक्यता आहे. सोलापूर, सांगली, नगर जिल्ह्यात वाऱ्याचा ताशी वेग एकतीस किलोमीटर राहील. विविध जिल्ह्यातील वातावरणाच्या परिवर्तनामुळे शेतीत आवश्यक त्या नियोजनाची गरज आहे. गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वाऱ्याचा वेग सव्वीस ते बेचाळीस किलोमीटर प्रति तासांपर्यंत पोहोचू शकतो. एकंदर राज्यातील वाऱ्याचे वेग वाढल्यास पुढील दोन ते तीन दिवसाच्या नंतर राज्यातील पावसात सुधारणा होऊ शकते, असं मत ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांच्याकडून व्यक्त करण्यात आलंय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.